नमस्कार, मी अमित मुंडिक, फाईव्ह केमध्ये आपलं स्वागत आहे. कर्करोग म्हटलं की सगळ्यांच्या भुवया उंचवल्याशिवाय राहत नाही आणि याचंच प्रमाण सध्या समाजामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. अ, मॅम, सर्वप्रथम हे जे आजार आहे की या आजाराचं नाव ऐकलं की सगळ्यांची घाबरगुंडी उडते आणि खर्च म्हटलं तर तो लाखामध्ये येतो आणि तुम्ही एक अ, सेंटर जे आता ओपन केले त्याबद्दल एक थोडीशी माहिती सांगा.
ठीक आहे. नमस्कार, मी डॉक्टर रेश्मा पुराणिक, मी कर्करोग तज्ज्ञ. तर बऱ्याच वेळेस पेशंटला काही लक्षणे दिसले तर त्यांना हे कळत नाही की नेमकं कोणाला भेटावं, कुठल्या हॉस्पिटलला जावं. तर बऱ्याच वेळेस हे पेशंट्स थोडे कन्फ्युज्ड असतात. मग अशा वेळेस त्यांना आपण एक कम्युनिटी कॅन्सर सेंटर एक असं सेंटर आहे की ज्यांना आपल्याला सर्वात इझिली त्यांना कॅन्सर केअरचा ॲक्सेस मिळून जाईल. तर त्यांना लवकरात लवकर कर्करोग तज्ज्ञांची अपॉइंटमेंट मिळणं, लवकरात लवकर त्याचं डायग्नोसिस करणं, टेस्ट करणं आणि त्यांना त्यांच्या अ, सगळ्या रिक्वायरमेंट्सप्रमाणे त्यांचा ट्रीटमेंट प्लॅनिंग करून देणं. म्हणजे एखादा पेशंट दूर राहिलेला असू शकतो, एखाद्या पेशंटची फायनान्शियल अडचण असू शकते. तर या ज्या काही त्यांचे प्रॉब्लेम्स असतील हे आम्ही सगळे समजून घेऊन त्यांना ल लवकरात लवकर योग्य ती ट्रीटमेंट पद्धत आम्ही सांगू शकतो. तर हेच या कम्युनिटी कॅन्सर सेंटरचा ॲडव्हान्टेज आहे. कम्युनिटी कॅन्सर सेंटर पुण्यामध्ये चार ठिकाणी आहे, Swargate, Kalyani Nagar, P C M C आणि शिवाजीनगर. तर याच्यामध्ये साधारण वीस ते तीस बेड या प्रत्येक सेंटरमध्ये आहेत आणि इकडे सर्व प्रकारच्या कॅन्सर उपचार पद्धती केल्या जातात. पर्टिक्युलरली जे ॲडव्हान्स थेरपीज जशा आहेत, जसं chemotherapy, targeted therapy, immunotherapy, biological therapy, या सगळ्या प्रकारच्या थेरपीज इथे उपलब्ध आहेत.
सर, आपलं एम ओ व्ही जे सेंटर आहे क- कधीपासून सुरू झालेलं आहे, किती पेशंट आलेले आहेत आतापर्यंत?
सो एम ओ सी ही संकल्पना किंवा सेंटर मुंबईपासून दोन हजार सतरापासून सुरू झाले आहेत. तिथे साधारण आठ किंवा नऊ सेंटर्स आहेत. पुण्यामध्ये एम ओ सीची सुरुवात दोन हजार वीसपासून झाली. दोन हजार वीस एकवीसमध्ये पहिलं सेंटर शिवाजीनगर, दोन हजार बावीस तेवीसमध्ये सेकंड सेंटर पिंपरी आणि दोन हजार चोवीसमध्ये ऑक्टोबरमध्ये स्वारगेटचं सेंटर आणि डिसेंबरमध्ये आता आपण कल्याणीनगरचं सेंटर सुरू केलं आहे. आत्तापर्यंत स्वारगेटच्या सेंटरला साधारण आपण एक तीनशे ते चारशे पेशंट्सना ट्रीट केलं आहे केमोथेरपीनी आणि कल्याणीनगरमध्येही पन्नास ते शंभर पेशंट्सना आपण ट्रीट केलं आहे.
अ, बरं सर, दुसरा एक प्रश्न की यामध्ये शासनाच्या ज्या अ, ज्या काही योजना आहेत तर त्या अ, आहेत का ते?
सो काही ठिकाणी आम्ही सी जी एच एससाठी अप्रुव्हलला पाठवलं आहे आणि ते अप्रुव्हल लगेचच एक्सपेक्टेड आहे. कल्याणीनगरच्या सेंटरसाठी पी एम सी नावाची जी Pune महानगरपालिकेची जी स्कीम आहे गरीब लोकांसाठी, ती आम्ही अप्लाय केलं आहे आणि ते मोस्टली आम्हाला पुढच्या पंधरा ते वीस दिवसात मिळेल. याच्या व्यतिरिक्त काही ज्या एम महात्मा ज्योतिबा फुले नार सारख्या स्कीम्स आहेत त्यासाठी आम्ही एक वेगळं सेंटर काढायचा विचार करतो आहे, जे की पुढच्या दोन ते तीन महिन्यातच तयार होईल आणि मग आम्ही सगळ्या प्रकारच्या पेशंट्सना, cash patients, insurance patients, C G H S patients, P M C patients, Mahatma Jyotiba Phule या सगळ्या पेशंट्सना ट्रीटमेंट किंवा उपचार देऊ शकू.
कॅमेरा पर्सनसोबत अमित मुंडिक, Pune.